पुण्याप्रमाणे नाशकातही वाहनांच्या जाळपोळीचं सत्र कायम आहे. माथेफिरून सर्व्हिसिंगसाठी आलेल्या 7 दुचाकी जाळल्यात. पंचवटी परिसरातील नांदूर नाका परिसरातील ही मध्यरात्रीची घटना आहे. मातोश्री ऑटोमोबाईल गॅरेजमध्ये सर्व्हिसिंगसाठी आलेल्या 7 दुचाकी जाळल्यात. जाळपोळीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. त्यामुळे धक्कादायक बाब म्हणजे माथेफिरू हातात रॉड घेऊन आला होता. दुचाकी जाळण्यापूर्वी या माथेफिरूनं गॅरेजमधील सीसीटीव्ही कॅमेराची देखील तोडफोड केली. आडगाव पोलीस ठाण्यात जाळपोळी प्रकरणी माथेफिरू प्रेम खलसेच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, सर्व्हिसिंगसाठी आलेल्या 7 दुचाकी या माथेफिरूनं जाळल्यात, मात्र यामागचं नेमकं कारण काय हे स्पष्ट झालंय का?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल, कारण मागच्या काही दिवसांपासून गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ज्या अशा घटना आहेत ते वारंवार नाशिकमध्ये घडताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. आता यामागचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये, पण या माथे फिरूने नाशिकच्या नांदूर नाका परिसरात असलेल्या एका गॅरेजमधील 7 जे दुचाकी आहेत ते जाळलेले आहेत. यामागचं नेमकं अद्याप कारण मात्र हे समजू शकलेलं नाहीये, पण या सगळ्या संदर्भात नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक चौकशी जी आहे पोलीस करताना बघायला मिळत आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या तरुणावरती आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.